नमस्कार. ठाण्यात शिंदेंना बसला मोठा धक्का, मित्रानेच केला मोठा गेम, फोडला शिंदेंचा बालेकिल्ला. शिवसेना आणि ठाणे यांचे अतूट नाते शिवसेना स्थापनेपासून पाहायला मिळत आहे. आनंद दिघे यांचे कट्टर समर्थक असलेले आणि दिघेंच्या शब्दाला नेहमीच मान देऊन ते सांगतील तसं काम करणारे, ठाण्यात संघटनात्मक जबाबदारी घेऊन धर्मवीर आनंद दिघेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना कशी वाढेल यासाठी नेहमीच प्रयत्नशील असणारे खासदार राजन विचारे यांनी शिंदेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. आनंद दिघेच्या दिघेंच्या एका शब्दावर ठाणे महापालिकेचे सभागृह नेतापद सोडून एकनाथ शिंदेंना दिलेला निष्ठावंत शिवसैनिक मात्र आजही ठाण्यात शिवसेना वाढवण्याचं कार्य करताना दिसतो. यातच शिंदेंनी भाजपसोबत हातमिळवणी करून सरकार स्थापन केलं, त्यात अजित पवारांचा राष्ट्रवादी गटसुद्धा सामील झाल्याने ठाण्यात याचा मोठा पेचप्रसंग निर्माण झाला. नगरसेवकांची आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांसाठी तिकीट मिळणार का नाही यावरून संभ्रम निर्माण झाल्याने ठाण्यातील बहुसंख्य नगरसेवक खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची मशाल हाती घेणार असल्याने ठाण्यात शिंदेंना मोठा धक्का बसणार आहे.